लक्ष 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 लक्ष.
मविप्र फिजिओथेरपी महाविद्यालयात आरोग्य शिक्षणावर विचारमंथन. हिल दोन हजार पंचवीस राष्ट्रीय परिषदेत दोनशेहून अधिक प्रतिनिधींचा सहभाग. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या फिजिओथेरपी महाविद्यालयाच्या वतीने हिल दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेला अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दोनशेपेक्षा अधिक प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. यात डॉक्टर्स, शिक्षक, आरोग्यसेवा व्यावसायिक, संशोधक आणि विद्यार्थ्यांचा समावेश होता. वैद्यकीय व संलग्न आरोग्य शिक्षण क्षेत्रातील नवीन प्रवाह, आव्हाने आणि नवकल्पना यावर विचारमंथन करण्यात आले. Health Care Education for Adaptive Learning H E A L दोन हजार पंचवीस ही परिषद मविप्र फिजिओथेरपी महाविद्यालयातर्फे डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय परिसरात आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला वैद्यकीय फिजिओथेरपी, दंतवैद्यक, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि नर्सिंग अशा विविध शाखांतील डॉक्टर्स उपस्थित होते. परिषदेचे उद्घाटन महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रतिकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर मिलिंद निकुंभ, आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर वाय प्रवीण कुमार, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संचालक शिवाजी गडाख पाटील, शिक्षणाधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर लोखंडे, डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर भांबरे, फिजिओथेरपी महाविद्यालयाच्या आणि परिषदेच्या आयोजनाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अमृत कौर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. सर्व मान्यवरांनी आजच्या बदलत्या युगात आरोग्य शिक्षणाचे वाढते महत्त्व अधोरेखित केले. यावेळी कम्युनिटी फिजिओथेरपी या विषयावरील पुस्तकाचे प्रकाशनही करण्यात आले. या परिषदेत अनेक मान्यवर वक्त्यांनी विविध महत्त्वपूर्ण विषयांवर सखोल विचार मांडले. यामध्ये वैद्यकीय शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचा उदय, निदान प्रक्रियेत याचे योगदान, रुग्ण सुरक्षा, नवीन अध्यापन तंत्र, आरोग्य सेवांतील सहानुभूती, प्रशासकीय आव्हाने व उपाय, विद्यार्थी मूल्यांकन, फीडबॅकचे महत्त्व, शिक्षकांतील ताणतणाव आणि स्वयंप्रेरित शिक्षण या सत्रांनी वैचारिक चर्चा घडवून आणल्या आणि भारतातील आरोग्य शिक्षण अधिक सक्षम करण्यासाठी महत्त्वपूर्ण दिशादर्शन केले. यावेळी आयोजित विशेष तज्ज्ञांच्या पॅनल चर्चेत तज्ज्ञ, धोरणकर्ते आणि व्यावसायिक यांनी आपले अनुभव व मते मांडली.
ओरल पोस्टर्सद्वारे अनोखे सादरीकरण. परिषदेमध्ये ऐंशीहून अधिक ओरल आणि पोस्टर्सद्वारे संशोधकांनी त्यांच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रमांचे सादरीकरण केले. हे सादरीकरण आरोग्य शिक्षणातील विविधता आणि बहुवैज्ञानिक दृष्टिकोन दर्शवणारे ठरले. समारोप समारंभात मविप्रचे उपसभापती देवराम मोगल, आरोग्य विद्यापीठ संशोधन विभाग प्रमुख doctor Mahendra Patait, Maharashtra State Allied and Healthcare काउन्सिलचे सदस्य डॉक्टर सुदीप काळे, विद्यापीठ निरीक्षक डॉक्टर वैभव महाजन आणि आयोजनाध्यक्षा डॉक्टर अमृत कौर यांच्या हस्ते ओरल आणि पोस्टर सादरीकरणातील विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली.